श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा तुमच्यासाठी एक खूपच ज्ञानवर्धक कथा घेऊन मी हजर झाले आहे. या कथेमध्ये आपण पाहणार आहोत त्या कोणत्या स्त्रिया असतात ज्यांच्यामध्ये हे 5 गुण असतात आणि ज्या स्त्रियांमध्ये हे 5 गुण असतात अशा स्त्रियांना घराची लक्ष्मी समजले जाते. मित्रांनो, तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही ही कथा शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आता आपल्या कथेला सुरुवात करूया. प्रिय मित्रांनो, खूप पुराण काळातील गोष्ट आहे. एका गावामध्ये एक नवरा बायकोचं जोडपं राहत होतं. देवाच्या कृपेने त्यांच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. सर्व सुख ऐशोआराम त्यांच्या घरात होते. एके दिवशी मित्रांनो, त्या नवरा बायकोमध्ये कुठल्या तरी क्षुल्लक कारणावरून भांडण झालं आणि भांडण इतकं टोकाला पोहोचलं की पत्नी तिच्या पतीला वाईट साईट काहीही बोलू लागली. पत्नीचं असं उलटसुलट बोलणं ऐकून नवऱ्याला खूपच राग आला आणि रागाच्या भरात त्याने त्याच्या बायकोच्या कानाखाली मारली आणि जशी कानाखाली बसली तशी बायको आणखीनच रागाने लालभडक झाली आणि ती आणखीनच नवऱ्याला उलटसुलट बोलू लागली. त्या नवरा बायकोला एक मुलगा आणि एक मुलगी होती. नवऱ्याने कानाखाली मारली म्हणून बायकोला खूपच राग आला व ती दोन्ही मुलांना घेऊन तिच्या माहेरी निघाली. संध्याकाळची वेळ होती, रात्र होणार होती आणि त्याच वेळेला ती दोन्ही मुलांना घेऊन माहेरच्या दिशेने निघाली. मित्रांनो, ती आता दोन्ही मुलांना घेऊन माहेरच्या दिशेने निघाली होती. गावाकडून बाहेर निघाली तेव्हा एक घनदाट जंगल होतं. रात्र होणारच होती. त्या जंगलामध्ये एका साधूचा आश्रम होतं. साधू आश्रमामध्ये होते तेव्हा त्यांनी पाहिलं की इतक्या रात्री एक स्त्री दोन मुलांना घेऊन जंगलामध्ये चालली आहे. याचे कारण काय? ही स्त्री इतक्या रात्री जंगलामध्ये कशासाठी चालली आहे? हे जाणून घेण्यासाठी साधूने विचार केला की मी ह्या स्त्रीला थांबू, तिला विचारतो. परंतु पुढच्या क्षणी साधूच्या मनात विचार आला की मी जर हिला असं थांबवलं तर लोक काय विचार करतील की साधू रात्री एका स्त्रीसोबत बोलत आहे. आणि हाच विचार करून तो साधू मध्येच थांबला. ती स्त्री जंगलामध्ये पुढे चालतच होती. त्यानंतर साधूने विचार केला, जर ही इतक्या रात्री जंगलामध्ये गेली तर या जंगलामध्ये खूप भयानक असे प्राणी आहेत, ते नक्कीच हिला मारून खाऊन टाकतील, तिच्या मुलांनासुद्धा मारतील. आणि आता ही माझ्यासमोरून चालली आहे. मला हे माहीत आहे की जंगलामध्ये खूप भयानक प्राणी आहेत आणि हे माहीत असूनही जर मी ह्या स्त्रीला थांबवले नाही तर मला ह्या गोष्टीचा मोठा पाप लागेल. देवाने विचारल्यावर मी या गोष्टीला काय उत्तर देणार आहे? मित्रांनो, साधूने विचार केला, जे होईल ते होईल, परंतु मी ह्या स्त्रीला थांबवणार नक्कीच आणि हिला विचारणार की तू इतक्या रात्री कुठे चालली आहे? आणि हाच विचार करून मित्रांनो, साधू त्या स्त्रीजवळ पोहोचले आणि विचारलं, तुम्ही इतक्या रात्री कुठे चालला आहात? तुमच्याजवळ हे दोन छोटे छोटे मुलं आहेत आणि तुम्ही इतक्या रात्री या जंगलात चालला आहात. नक्की तुम्हाला कोणता त्रास आहे? नवऱ्यासोबत तुमचं काही भांडण झाले आहे का?
किंवा आणखी काही घडलं आहे का? मित्रांनो, साधूने विचारल्यानंतर त्या स्त्रीने साधूला सर्व गोष्ट सांगितली आणि सांगितलं की आज माझ्या नवऱ्याने माझ्या कानाखाली मारली आणि आता मला माझ्या नवऱ्यासोबत अजिबात राहायचं नाही, मी माझ्या माहेरी चालले आहे. मित्रांनो, साधूने तिला समजावलं की तू सुद्धा तुझ्या नवऱ्याला काहीतरी बोलली असशील आणि त्यामुळे तुझ्या नवऱ्याने तुझ्या कानाखाली मारली आहे, त्यामुळे इतका राग करणं तुझ्यासाठी चांगली गोष्ट नाही आणि या रागाच्या भरात तू तुझ्या मुलांना घेऊन इतक्या रात्री ह्या जंगलाच्या दिशेने चालली आहेस. पुढे तुला माहीत नाही या जंगलामध्ये किती भयानक प्राणी राहतात. ते प्राणी तुला खूप नुकसान पोहोचवतील, तुला मारतील, तुझ्या मुलांना मारतील. तुला भीती वाटत नाही का? ती स्त्री म्हणाली, हे महात्मा, काहीही होऊ दे, परंतु मी माझ्या माहेरी जाणार आहे. मित्रांनो, साधू तिला खूप समजावत होता, परंतु ती स्त्री साधूच काही ऐकायला तयार नव्हती. तेव्हा साधू म्हणाला, ठीक आहे, जर तुला परत तुझ्या नवऱ्याच्या घरी जायचं नाही मग तू आज रात्री माझ्या आश्रमात थांब आणि उद्या सकाळी तू तुझ्या माहेरच्या मार्गाला निघ. मित्रांनो, ती स्त्री सहमत न झाली आणि म्हणाली, ठीक आहे, मी रात्रभर तुमच्या आश्रमात थांबते आणि सकाळ झाली की मी माझ्या माहेरच्या मार्गाला लागेन. आश्रमात तो महात्मा त्या स्त्रीला तिच्या मुलांना आतमध्ये घेऊन जातो. रात्र खूप जास्त झाली होती. त्या स्त्रीला तिच्या मुलांना खूप जास्त भूक लागली होती. तेव्हा साधूने त्यांच्यासाठी अन्न शिजवले आणि त्या स्त्रीला व मुलांना अन्न खायला दिले आणि सांगितलं की तुम्ही माझ्या झोपडीमध्ये झोपा, मी बाहेर झोपेन. आणि तसंच झालं. ती स्त्री तिच्या मुलांना घेऊन महात्म्याच्या झोपडीमध्ये जाऊन झोपली आणि तो महात्मा झोपडीच्या बाहेर झोपला. बाहेर साधूला मच्छर खूपच त्रास देत होते, परंतु साधू महाराजांनी हे सर्व सहन केले आणि रात्रभर ते बाहेरच झोपून राहिले. सकाळ झाल्यावर ती स्त्री साधू महाराजांना म्हणाली, हे महात्मा, आता मी माझ्या माहेरी जाऊ इच्छित आहे. साधू म्हणाले, ठीक आहे, जशी तुझी इच्छा आहे तसं तू कर. मित्रांनो, ती स्त्री आता जंगलाच्या मार्गाने तिच्या माहेरच्या दिशेने निघाली. आता त्या रस्त्यावर लोकांची आवाजाव चालू होती आणि म्हणूनच जंगली प्राण्यांपासून आता त्या स्त्रीला कोणत्याही प्रकारची धोका नव्हता. चालत चालत ती स्त्री तिच्या माहेरी पोचते आणि जेव्हा ती माहेरी पोचते तेव्हा त्या स्त्रीचे आईवडील पाहतात की आमची मुलगी घरी आली आहे. तिचे दोन्ही मुलं तिच्यासोबत आहेत, परंतु नवरा तिच्यासोबत नाही आहे. तिच्या चेहऱ्याकडे त्याने पाहिलं तर चेहरा रागाने लाल भडक झाला होता, रागाने डोळे लाल झालेले होते. तेव्हा त्या स्त्रीच्या वडिलांना समजलं की आमची मुलगी आणि जावयांमध्ये नक्कीच काहीतरी भांडण झालं आहे. त्यानंतर वडील मुलीला विचारतात, मुली काय झालं आहे? तुझा नवरा तुला सोडण्यासाठी इथे का आला नाही? तुमच्यामध्ये काही भांडण झाले आहे का? जे काय झालं आहे ते आम्हाला खरं खरं सांग. तेव्हा मुलगी तिच्या वडिलांना सांगते, आमच्यामध्ये भांडण झालं आणि माझ्या नवऱ्याने माझ्या कानाखाली मारली आहे. आता मी त्याच्यासोबत कधीच राहणार नाही आणि मी आता तुमच्याकडेच राहणार आहे. वडील म्हणाले, मुली तुझं बोलणं तर खरं आहे की तुझी तुझ्या नवऱ्याने तुझ्या कानाखाली मारली आहे.
त्याने हे खूपच चुकीचं केलं आहे. परंतु टाळी एका हाताने वाजत नाही, टाळी ही दोन हाताने वाजत असते. तू सुद्धा काहीतरी म्हणाली असशीलच ना? असं तर होऊ शकत नाही की काहीच न म्हणता आमच्या जावयाने तुझ्या कानाखाली मारली असेल. खरं खरं सांग, नक्की काय झालं आहे? परंतु मित्रांनो, त्या स्त्रीने तिने जे वाईट व साईट शब्द तिच्या नवऱ्याला बोलली होती ते काही सांगितलं नाही. ती फक्त हे सांगत होती की माझी काही चूक नाही. काही चूक नसतानासुद्धा फक्त थोड्याशा रागामुळे माझ्या नवऱ्याने माझ्या कानाखाली मारली आहे आणि आता मी त्या घरात कधी जाणार नाही. एकतर मी तुमच्याकडे राहीन, नाहीतर मी आत्महत्या करेन. मित्रांनो, वडिलांनी जेव्हा ऐकलं की त्यांची मुलगी आत्महत्येबद्दल बोलत आहे तेव्हा ते वडील घाबरले. त्यांनी विचार केला की जर मी हिला आता आणखी काही प्रश्न विचारले तर ही काही करू शकते, त्यामुळे सध्या हिला आराम करू दे. त्या दिवशी ती स्त्री आराम करते. पुढचा दिवस येतो तेव्हा वडील मुलीला पुन्हा विचारतात, परंतु तेव्हासुद्धा ती मुलगी वडिलांना काही सांगत नाही. ती असंच सांगत असते की माझी काही चूक नाही, नवऱ्याने उगाचच माझ्या कानाखाली मारली आहे. अशा प्रकारे ती सर्व दोष तिच्या नवऱ्याला टाकत असते. मुलीचे हे शब्द ऐकून वडील म्हणतात, ठीक आहे, तू आता इथे राहू शकतेस. दुसरीकडे काय झालं, त्या स्त्रीचे जे सासू सासरे होते ते सकाळी उठून पाहतात त्यांची सुनबाई घरात नसते. तेव्हा त्यांनी त्यांच्या मुलाला विचारलं की आमची सुनबाई कुठे आहे, कुठे गेली आहे, ती आज सकाळपासून घरात दिसत नाही. तेव्हा त्यांचा मुलगा सांगतो, काल आमच्यामध्ये भांडण झालं व रात्री ती मुलांना घेऊन तिच्या माहेरी गेली आहे. वडिलांनी विचारलं, भांडण का झालं? मुलाने उत्तर दिलं, बाबा, छोट्याशा गोष्टीवरून वाद वाढत गेला आणि ती मुलांना घेऊन तिच्या माहेरी निघून गेली. वडील म्हणाले, जर छोटीशी गोष्ट होती मग तुझी बायको मुलांना घेऊन माहेरी का गेली? असं वाटत आहे तू तुझ्या बायकोसोबत काहीतरी चुकीचं वागला आहेस. आम्हाला खरं खरं सांग, तू तुझ्या बायकोसोबत काय केलं आहेस? तेव्हा तो मुलगा म्हणतो, बाबा, मी माझ्या बायकोला एक कानाखाली मारली आणि यामुळे ती नाराज झाली व मुलांना घेऊन माहेरी निघून गेली. तेव्हा वडिलांनी विचारलं, बेटा, तू कानाखाली का मारलीस? तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा, तिने मला खूप वाईट साईट शब्द बोलले, त्यामुळे मला राग आला आणि म्हणूनच मी तिच्या कानाखाली मारली. वडील म्हणाले, बाळा, तू खूप चुकीचा वागला आहेस. तुला माहीत नाही का, स्त्री ही घरची लक्ष्मी असते आणि ज्या घरामध्ये स्त्री नसते तो घर स्मशानासमानच असतो, ज्या घरामध्ये कुठलाही नुकसान होऊ शकतो आणि म्हणूनच तू घरच्या लक्ष्मीसोबत खूप चुकीचं वागला आहेस, ज्यामुळे ती रागावून तिच्या माहेरी निघून गेली आहे. तू आता असं कर, तू तुझ्या सासूरवाडीला जा आणि तिला घेऊन इकडे ये. मला माझ्या सुनबाईशिवाय हे घर चांगलं दिसत नाही. मुलगा म्हणाला, बाबा, ती मला खूपच वाईट शब्द बोलली आहे, मी तिला कसं घेऊन येऊ? स्त्री ही घराची लक्ष्मी असते, परंतु लक्ष्मी समान तिने कोणतेही काम केलं नाही, ती कुलक्ष्मी आहे.
ती मला खूपच वाईट साईट शब्द बोलली आहे. मग मी तिला कसं घेऊन येऊ? तिच्यामध्ये कोणतेही लक्ष्मीचे गुण मला दिसत नाहीत. बाबा, तुम्हाला माहीत नाही, ती कोणाचाही मानसन्मान ठेवत नाही. ती सुद्धा तुमचा मानसन्मान ठेवत नाही. ती तुमची सेवा करत नाही. जर माझा एखादा मित्र घरी आला तर ती चिडचिड करू लागते. आता बाबा तुम्हीच सांगा, माझे मित्र मला भेटण्यासाठी तर घरी येतच असतील. ज्या माणसाला या घरामध्ये, या समाजामध्ये चार लोक ओळखत नसतील तर तो माणूस काय कामाचा आहे? आणि म्हणूनच माझे मित्र मला भेटण्यासाठी घरी येतात. एका स्त्रीचे हे कर्तव्यच आहे की तिच्या नवऱ्याला भेटायला जो कोणीही येतो त्यांचा आदर सन्मान करावा, त्यांना चहापाणी विचारावं. परंतु बाबा, असे गुण माझ्या बायकोमध्ये अजिबात नाहीत. मग मी तिला लक्ष्मी कसं म्हणू? बाबा, तुम्हाला हे सुद्धा माहीत नाही, एके दिवशी आपल्या घरी एक भिकारी आला होता. तो घराच्या बाहेर उभा राहून सारखं भिक्षा मागत होता, परंतु हिने आतून दरवाजा बंद केला. बिचारा खूप वेळ बाहेर उभा राहून भिक्षा मागत होता, परंतु हिने दरवाजा अजिबात उघडला नाही आणि त्याला भिक्षा बिलकुल दिली नाही. बाबा, तुम्हाला ही गोष्ट माहीतच असेल की जी स्त्री भिकाऱ्याला भीक देत नसेल तर तिला लक्ष्मी म्हणू नये. तुम्हाला हे माहीतच असेल की या जगामध्ये सर्वात तुच्छ काम कोणते असेल तर ते आहे भीक मागणे. भिकाऱ्यापेक्षा तुच्छ असा कुठलाही माणूस नाही, परंतु जो व्यक्ती भिकाऱ्याला भीक देत नाही तो त्याच्यापेक्षाही तुच्छ असतो. आणि म्हणूनच माझ्या पत्नीमध्ये मला लक्ष्मीचे कोणतेही गुण दिसत नाहीत. मग मी सासूरवाडीला जाऊन तिला कसं परत घेऊन येऊ? तेव्हा वडील मुलाला समजावतात, बाळा, तुला समजणार नाही, तू आज अज्ञानासारखं बोलत आहेस. मी हे मानतो की तुझ्या पत्नीमध्ये लक्ष्मीचे कोणतेही गुण नाहीत. ती तुला भेटायला येणाऱ्यांचा किंवा भीक मागणारा येणाऱ्यांचा कोणाला कोणताही मानसन्मान ठेवत नाही. तुला वाईटसाईट शब्द बोलत असते, हे मी मानतो. तू खोटं बोलत नाहीस, परंतु पतीचं कर्तव्य हा असतो की जर पत्नी वाईट साईट शब्द बोलत असेल तर ती ही चूक तर करतच आहे, परंतु नवऱ्याने तिला समजावून सांगायला हवं. जर पत्नी चुकीच्या मार्गावर जात असेल, चुकीचा मार्ग अवलंबत असेल, कोणाचा मानसन्मान ठेवत नसेल, नवऱ्याचा मानसन्मान ठेवत नसेल, तर नवऱ्याचं हे कर्तव्य आहे की तिला समजावून सांगणं. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री.